वसई विरार व पालघर जिल्ह्यातील रोजची माहिती व घडामोडी पाहण्यासाठी स्थानिक भूमिपुत्रांचा आवाज MAJHA BHUMIPUTRA चॅनलला आजच सबस्क्राईब करा, लाईक व शेअर करा. धन्यवाद. शिरसाड- वज्रेश्वरी रोडवरील उसगाव येथे मालवाहक हायवा ट्रक बंद पडल्याने सकाळपासून वाहतूक कोंडी पाहावयास मिळत आहे. शिरसाड- वज्रेश्वरी रोडवर सध्या खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालं आहे. हे खड्डे वाहतुकीला अडथळा निर्माण करत असून खड्ड्यामुळे वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. त्यातच आज सकाळी मालवाहक हायवा ट्रक रस्त्यावरच बंद पडल्याने शिरसाड- वज्रेश्वरी रोडवरील वाहतूक ठप्प झाली आहे. आपण पाहू शकता, वाहनांच्या रांगाच लागल्या असून वाहनचालक वाहतूक कोंडी कधी सुटणार याची वाट पाहत आहेत. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील कोपर फाटा येथे झालेल्या अपघातात दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला असल्याची घटना घडली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार केशव जयराम बरफ वय पासष्ट आणि त्यांच्या भावाचा मुलगा लाला रामू बरफ वय सव्वीस हे दोघेजण दुचाकीवरून मांडवी येथील बाजारात जात होते. महामार्गावरील कोपरफाटा येथे जाताना नवीन उड्डाणपुलाजवळ त्यांची दुचाकी अनियंत्रित होऊन दुभाजकाला जोरदार धडकली. या अपघातात जोरदार धक्का लागल्याने केशव बरफ यांचा जागीच मृत्यू झाला, तर लाला बरफ हा गंभीर जखमी झाला आहे. त्यास नजीकच्या दवाखान्यात दाखल करण्यात आला आहे. या घटनेची नोंद मांडवी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.